राम राम मंडळी, सकाळचे 9:30 वाजले. तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलो नवीन ब्लॉग. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पोहोचलो नाशिक पेठ रोड भक्तिधाम जवळ. इथं सप्तशृंगी मातेची भव्य दिव्य मूर्ती आहे. हे मंदिर खूप भव्य दिव्य आहे. या दोन बाया दिसते ना, यांचं ना काहीतरी लय मोठा गण विषय चालू होता. मी म्हणलो कुठं त्यांच्या नादी लागत निघा गपचूप. अरे एक मिनिट थांबा, इथं ना गणपती लय मोठी मूर्ती आहे. मी पण दर्शन घेतो आणि तुम्ही पण घ्या बरं का दोस्तांनो. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पुढं लय माझ्या येणार आहे. पुढचा व्हिडिओ लय खतरनाक आहे, तर चला लवकर माझ्या बरोबर. आता आपण पोहोचलो नाशिकच्या RT office जवळ. आरा रा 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 रा, खतरनाक. माननीय शरदचंद्रजी पवार मार्केट यार्ड. दोस्तांनो, हे मार्केट महाराष्ट्रात एक नंबर. फळ फ्रूटची इथे लय मोठी बाजारपेठ आहे. आता तुम्ही म्हणाल असं काय त्याच्यामध्ये, तर ऐका माझ्या जिगरी दोस्तांनो, डाळिंब, द्राक्ष, कलिंगड. आता तुम्ही म्हणाल कलिंगड म्हणजेच भावानं टरबूज, सफरचंद, केळी, चिक्कू, हे सगळं तुम्हाला होलसेल भावात मिळेल बरं का. थांबा एक मिनिट, मला माझ्या आईचा फोन आलाय. माझी आई मला म्हणती, अरे रेशन सुटले, रेशन घेऊन ये. मी तिला म्हणलं अगं नाशिकलाय मी. ती म्हणती मग आता? तिला म्हटलं थांब मी आणतो बरोबर. मी आपली जादूची कांडी फिरवली, डायरेक्ट नायगावला आलो रेशन दुकान जवळ. रेशन दुकानदाराला म्हणलो दिलीप भाऊ, काय दिलीप भाऊ, तो लगेच माझ्याकडे पाहायला लागला. त्याला मी म्हणलो माझा पटकन थंब घे, मला रेशन दे. मग काय आमचा दिलीप भाऊ लय गरीब हो, पण थंब घेतला, मला रेशन दिलं. रेशन द्यायला दिलीप भाऊ नाही राहत, रमेश भाऊ राहत. रमेश भाऊ म्हणजे आमचा रमेश भगत. आमच्या रमेश भाऊचा नाद नाही करायचा बरं का. रेशनचा काटा करायला एकच नंबर. अरे अरे, गडबडत विसरलंच, मला नाशिकला जायचंय. रेशन घरी नेऊन ठेवलं. परत एकदा आपली जादूची कांडी फिरवली, आलो ना स्पॉटवर. मला ना कलिंगड घ्यायचे होते. गेलो मग गाळ्यावाल्या इकडं. दोन चार गाळ्यावर चक्कर मारला, पण व्यवहाराचा खेळ काय जमाना हो. मी म्हणलो आता जाऊ द्या मरू द्या, जाऊन येऊन घरी. गेट जवळ येऊन थांबलोच होतो, त्या भावाने मला ठोकलं असतं. गेट जवळ थोडंसं फुटेज घेतलं. मी आपली जादूची कांडी फिरवली. आपल्या जिगरी दोस्तांनो, मी जाऊन पोहोचलो औजा फुटवेअर शॉपवर. औजा फुटवेअर म्हणजे चप्पल बुटाचे होलसेल व्यापारी. हे जे खुर्चीवर बसेल ना, हे मनोज शेठ आहे बरं का. यांचे चप्पल बूटचे गोडाऊन पाहाल ना तुम्ही, तोंडात बोट घालाल राव. आबा बाबा बाबा, अजिबात नाद नाही करायचं हो. त्यांचा स्वभाव एकच नंबर. त्यांना म्हणून ना शेठ मला माल उधार द्या, मला म्हणत्या घेऊन जा ना शेठ, मी तुम्हाला कधी नाही म्हणलो. माझ्या दोस्तांना व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.